Dhammapada, अरहंत वग्गो, सारीपुत्त स्थविराची कथा. सर्वांनी क्षमाभाव जोपासावा. स्थळ आहे जेतवन श्रावस्ती. पठवी समो नो विरुज्झंती, इंदखिलूपमो तादि सुब्बतो. रहोदो व अपेतकद्दमो संसाराणं भवंती तादिनो. अर्थ असा आहे, जो व्रतधारी अरहंत पृथ्वीप्रमाणे रागीट नसतो, जो मजबूत व स्थिर असतो, चिखलाशिवाय असलेल्या पाण्याप्रमाणे तो पुरुष स्वच्छ मनाचा असतो. गाथा कथा अशी आहे. वर्षावास समाप्तीनंतर सर्व भिक्षू चारिका करण्यासाठी, वर्षावास समाप्तीनंतर सर्व भिक्षू चारिका करण्याकरिता जाण्याच्या तयारीत होते. सारीपुत्त सुद्धा आपल्या शिष्यांबरोबर प्रस्थान करणार तेव्हा एक प्रसंग घडला. सारीपुत्त जात असताना त्याच्या संघाटीचा एक भाग एका भिक्षूला लागला. त्या भिक्षूला आपला अपमान झाला असे वाटले. यापूर्वीसुद्धा एकदा सारीपुत्ताने त्या भिक्षूला नावाने आवाज दिला नव्हता. सारीपुत्ताला त्याचे नाव माहीत नव्हते, म्हणून राग आला होता. आता त्याच्या मनात सारीपुत्ताविषयी अधिक रोष निर्माण झाला. तो भिक्षू तथागतांना भेटून म्हणाला, भंते, सारीपुत्त आपला प्रधान शिष्य असल्याने त्याला खूप गर्व आहे. भंते, सारीपुत्त आपला प्रधान शिष्य असल्याने त्याला खूप गर्व आहे. त्याने माझ्यावर संघाटीने प्रहार केला, परंतु क्षमा न मागताच चारिका करायला तो निघून गेला. तेव्हा तथागतांनी सारीपुत्ताला बोलवून घेतले आणि सत्यतेविषयी माहिती करून घेतली आणि सत्यतेविषयी माहिती करून घेतली. सारीपुत्त तथागतांना म्हणाले, भंते, मी पृथ्वी समान आहे. ज्याप्रमाणे तिच्यावर फुले पडली तरी तिला आनंद होत नाही आणि घाण किंवा चिखल पडला तरी दुःख होत नाही, त्याप्रमाणे माझे आहे, त्याप्रमाणे माझे आहे. सारीपुत्तने तक्रार करणाऱ्या भिक्षूविषयी अधिक काही कथन न करता भिक्षू झाल्यापासूनचे त्याच्या नम्र वृत्तीचे वर्णन केले.
सारीपुत्त आपली चूक नसल्याचे व निर्दोषत्व सिद्ध करीत असताना ते ऐकून तक्रार करणाऱ्या भिक्षूंमध्ये पश्चातापाची भावना निर्माण झाली. त्यामुळे त्याने तथागतांच्या पदस्पर्शांना वंदन करून आपल्याकडून झालेल्या अपराधाचा स्वीकार करून त्यांच्याकडे क्षमायाचना केली. तेव्हा भगवान बुद्धांनी सारीपुत्ताला आज्ञा केली की सारीपुत्त, या भिक्षूला क्षमा कर, अन्यथा त्याच्या कर्मामुळे त्याला दुर्गती लाभेल. त्यावर सारीपुत्त त्या भिक्षूला म्हणाले, आयुष्मान, तुमच्या अपराधाबद्दल मी तुम्हाला क्षमा करतो आणि माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला सुद्धा तुम्ही क्षमा करावी. सारीपुत्ताचे हे म्हणणे ऐकून तेथील सर्व भिक्षू म्हणाले, सारीपुत्ताची थोरवी पहा, असत्य बोलणाऱ्या भिक्षूचा राग न करता स्वतःच त्याला क्षमा याचना केली आहे. भिक्षूचे हे कथन ऐकल्यावर तथागतांनी सारीपुत्ताची प्रशंसा करताना वरील गाथा म्हटली. तात्पर्य, क्षमाभाव हा गुण प्रत्येकाच्या ठिकाणी असावा. आपल्याकडून चूक झाल्यास क्षमा मागण्यास कमीपणा समजू नये. तसेच दुसऱ्यांनी चुकीच्या कर्माबद्दल क्षमा मागितल्यास त्यांना माफ करावे. तर असं यामध्ये दिलेलं आहे. तर माफी मागितल्यानं काही माणूस लहान नाही होत, होते का? आणि माफ करून दिल्यानं काही आपल्याजवळ घटत नाही. करून द्यायला पाहिजे. एक देणं, एक घेणं. माफ करणे म्हणजे देणे, माफी मागणे म्हणजे बा काहीतरी त्यांच्यापासून घेणे. सोपंच आहे ना, किती सोपी गोष्ट आहे, आहे का नाही? आता मी एवढा बोलत राहतो तर काही जणांचे या बोलण्यातून बा मनही दुखत असं, आहे का नाही? पण ते आपण याच्यातून उदाहरण देतो, पण दुखत असेल तरी आपण माफी मागतो. कोणापासून बा माझ्यापासून या बोलण्यातून काही मन दुखले असतील तर मी सगळ्यांची क्षमा मागतो, आहे का नाही? मला माफ करा. किती सोपी गोष्ट आहे. तर हे सगळ्यांनी केलं पाहिजे. काही जणं काय करतात, मी कायले मागू माफी, हां नाही मागत मी, आहे का नाही? जिदीवर अटकले राहतात. तर ते तसं करलं नाही पाहिजे. जेवढं तुम्ही ते नैसर्गिक गुणधर्म आहे तो, माफी मागितली तर मनाला हलकं लागते, वा आता भार कमी झाला म्हणते, आहे का नाही? नाही मागितली, मना घोळत राहिलं, मी मोठा हो ना, मी कायले मागू, मी एका नावाने मी श्रीमंत हो ना, माझ्याकडं कमी आहे काय, मी कायले मागू, तो अहंकार. आणि त्यानं मग तो घोळत राहते, घोळत राहते, घोळत राहते, तो माफीच मागत नाही तो.
तर मग त्यानं काय होते, त्यानं सगळं ते अस्तव्यस्त होऊन जाते, मग तो दुःखी राहते, मग त्याची गाठ बनते, मग त्या अहंकाराची त्याची गाठ बनली का मग लय त्रास होते. मग म्हणून का ती माफी मागून द्या. तर म्हणून मी काय करतो, आल्याबरोबर पहिले भगवंताला याचना करतो. मी रोज याचना करतो, माफी मागून घेतो, बा मायापासून काही भूल झाल्या असेल बा दिवसभरात, भगवंतांनी मला क्षमा करावी. याचना करून टाकायची. म्हणजे हे अहंकार गळून पाडणारी ही थिअरी आहे. तर ही थिअरी कुठेतरी झुका लागते माणसाने, झुकल्याशिवाय अहंकार घडत नाही. मागून घ्यायचा आहे का नाही? आज मा वडिलांना मला माई वडील माई कधी कधी परीक्षा घेते मला, म्हणे पाय दाबून दे म्हणे, आज माय दुखू राहिले म्हणे पाय. देतो बा दाबून, दिले दाबून पाय, दोन्ही पाय घेतले, दिले दाबून. काय त्याच्यात मोठेपणा काय त्याच्यात, ते सेवा करावंच लागते जे म्हटलं आपलं हिशोबानं. तर माणसानं अहंकार गळून पडला पाहिजे, म्हणून माफी मागितली पाहिजे आणि माफ करून दिलं पाहिजे. आपण ते कराल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.